आई, हे काय आहे?
चिक्क कुरडायचा.
चिक.
हां.
खायचं असतं?
खायचा असतो. त्या दिवशी तुमच्या नशिबात नाही म्हणले पप्पा. आज बरोबर त्या मावशीने दिला पुन्हा, पापड आणाय गेले. तिच्या कुरड्या चालू होत्या, तिने दिला आज पुन्हा. त्या दिवशी पप्पांना म्हणले होते, पप्पा म्हणले नको ताई. मग शिजवला, खाल्ला आम्ही, काय दिला गायला घालू.
आणि हे जे चीक आहे ते गुळाची चुर करून चीक मध्ये टाकायचे.
हा, आणि दूध टाकायचं.
दूध आणि मग खायचं.
हा, कालवायचं, खायचं, छान लागतं खायला.
चिक नुसतं पण खाता येतं का आपल्याला?
नाही बाबा, पप्पानी कवा खाल्ला आता, बऱ्याच दिवसात नाही खायला. पप्पानी नाही खायला बऱ्याच दिवसात. कोरड्याच करते नाही ना, अक्कान दिल्या ते कोरडा. आता पुढच्या पायला आला का काय कोरडाय नाही. आता नेन पापड्या, पापड जाईन घेऊन आता. आलाय.
कोणी गेलं वाटतं पळून ते.
असं लिडत कुठे बसेल.
तिकडं त्या खाली.
असे हा.
मांजर.
त्याला लय खेळायला लागत. रात्री खेळवलं म्हणून ते नादी पडलं. तसं सारखं गागायचं पळायचं, गागायचं पळायचं.
सोफ्याच्या खाली येते.
रात्री थोडं खेळावलं मग लागलं आता नादी करते.
ते यायला
ती खाऊन बघू का थोडं?
हा, खाय ना, खाय खाय खाय. छान आहे, खा खा. बघ रे खाऊन. कसा लागतो.
असं करायचं का?
हं.
मग खायचं?
मग खायचं.
असं करून खायचं का?
हा, चमच्याने खायचं.
थांबा.
खा. तू कशा संग खातो? तुझी डिश कुठे आहे? घे इकडं, मी देते तिच्यात. काय आहे ते? तुला त्या डिशेत देते, चल घे म्हणत. आणि हा चमचा घे तुला खायला. म्हणजे हा छान लागतंय.
असं.
बरं झालं तुमच्या नशिबात. पोरं म्हणत होते, मावशी अजून ने. तू किती मग मी घेतलं, म्हणलं बरं आहे, लेकरं खात्या, तळून घालीन ती पोरांना, तेवढ्या तुम्ही खाशील तळलं म्हणजे.
कसं आहे ते? चांगलं आहे.
तू काय?
नाही नाही, मी आम्ही डब्या मी.
दूध नाही टाकायचं आता? दूध नाही टाकत नाही.